सीआयडी विभागातील सचिन माने यांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला, काय सांगाल याबाबत?
पोलीस हवालदार सचिन विष्णू माने, वय अठ्ठेचाळीस वर्ष, सध्या नेमणुकीला सी I D Pune या ठिकाणी चालक म्हणून कार्यरत होते. ते काल दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजताच्या सुमारास कोकणी चौकाकडून नाशिक फाट्याच्या दिशेने जात असताना पी के चौकाच्या समोर पिंपळे सौदागरमध्ये त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली आणि त्या धडकेत त्यांचा अपघाती मृत्यू झाला. याबाबत सांगवी पोलीस स्टेशनला बी एन एस एकशे सहा दोनशे एक्क्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अज्ञात वाहनाचा पोलीस शोध घेत आहेत. अज्ञात वाहनाचे चालक यांचाही पोलीस शोध घेत आहे.